हाय, हॅलो, नमस्कार. Welcome to YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि ना तुम्ही खूप दिवसापासून वाट बघत होते लाँग व्हिडिओचा, तर आज तो दिवस आलेला आहे. आणि आजपासून लाँग व्हिडिओला मी सुरुवात केलेली आहे. आणि आज माझ्या घरी ना हळदी कुंकू पण होतो. चला म्हटलं आता आहे ना डेकोरेट पण करायचं होतं घरात. तर इथे ना मी पतंग वगैरे आणलेलं होतं, ते कट करायचं काम चालू होतं. आणि थोडंसं मग व्यवस्थित पण दिसलं पाहिजे ना घर. अशा प्रकारे ना माझे पतंग रेडी झाले होते आणि ते खूप छान आणि खूप सुंदर वाटत होते. आणि डेकोरेट केलं ना त्याच्यापेक्षा सुंदर वाटेल. आणि मला आहे ना केस वॉश पण करायचे होते. म्हटलं चला आधी केस वॉश करून घेऊया, मग बाकी घरातले कामं आवरून घेऊया. ते इथे ना सोफ्याचे कवर धुवून घेतले होते, म्हटलं चला आज ते टाकून घेऊया. ते कवर मला खूप आवडतात सोफ्याचे, कारण याचा कलर इतकं सुंदर आहे ना. आणि म्हटलं चला तर वेळ येतं डेकोरेट करून घेऊया. तर चालू होतं कुठे लावायचं, तर म्हटलं फर्स्ट मध्येच लावलं तर खूप छान वाटत होतं ते इथे. आणि अशा प्रकारे ना खूप सुंदर वाटत होतं ते डेकोरेट. आणि मी ना मार्केटला आले होते, तर मला वाण घ्यायचं होतं. तर मला हे खूप छान वाटलं, कारण याच्यात आपण चपात्या करतो तर ठेवण्यासाठी खूप छान आहे. घरी गेले आणि बाकीचं आहे ना आवरायचं काम झालं, कारण उशीर झाला होता. तर मला ही साडी नेसायची खूप सुंदर वाटत होती. तर मला सांगा कमेंटमध्ये मी कशी दिसते. अशा प्रकारे हळदी कुंकूला सुरुवात झाली आणि हे डेकोरेट पण मीच केलेलं होतं. असे काही काही व्हिडिओ टाकता नाही आले, पण टाकले आहे काही काही, ते बघू शकता.
अर्थ करते नवा नवा बाळूरावांचं नाव घेते, जन्मजन्मी हाच पती हवा.
समईत कापसाची वाती, संतोषराव माझे करोडपती, मी त्यांची सौभाग्यवती.
काठी दूध होते सदरा, भानुदासरावांच्या हातात फुलांचा गजरा.
आणि काय मणी जोडले तुकारामांसाठी आईबाप सोडले.
हो, ताई थांबा ना. ऐका ना. तुम्हाला काय करायचं घरी काम?
रावांचं नाव घेते, त्यांना परमेश्वराचं वाकण.
असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी मला लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.